नमस्कार मित्रांनो, Star Pravahवरील लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात काय झालं आपण ते बघूया. तर मालिकेची सुरुवात होते त्यावेळेस काव्या गणपती बाप्पांसमोर आरती करत असते. ते बघून मानिनी फार खुश होते, पण तिला कळतं की नेहमीप्रमाणे जसे मुलं परीक्षा आले की गणपती बाप्पाला साकडं घालतात त्याप्रमाणे काव्याची पण परीक्षा आहे आणि त्यामुळे तिने पण गणपती बाप्पाला एक विनंती केली आहे की मला पेपर चांगला जाऊ दे. आणि मित्रांनो, त्याच वेळेस नेमकी दाराची बेल वाजते आणि त्या बेल वाजल्यानंतर जेव्हा काव्या दार उघडते ती समोरच्या व्यक्तीला पाहून खूप आश्चर्यचकित होते. ते असतात काउन्सिलर, ते चक्क घरी आल्यात. मानिनी त्यांना पाहून म्हणते, अरे तुझे गणित टीचर आज कसे घरी आल्या? असे टीचर भेटत नाही का आजकाल जे घरी येऊन शिकवतात? जा रूममधून अभ्यास कर. मग रूममध्ये गेल्यानंतर मात्र काव्य त्यांना विचारते, तुम्ही आज अचानक घरी कशा आल्या? मग त्यावेळेस काउन्सिलर सांगते की पार्थ देशमुखांनीच मला फोन करून आधी सांगितलं की येऊन म्हणजे आम्ही तुम्हाला नंतर भेटतो, मात्र नंतर त्यांनी मला फोन करून सांगितलं की काव्याची परीक्षा आहे त्यामुळे तुम्हीच घरी येऊन भेटा, म्हणून मी आज घरी आले तुम्हाला भेटायला. मग तिथे पार्थ पण येतो आणि पार्थ म्हणतो, चला मॅडम आपण सेशन सुरू करूया, तुम्ही सुरुवात माझ्यापासून करा. मात्र त्या मॅडम जे काय बोलतात ना मित्रांनो, ते ऐकून मला आणि काव्याला पण आश्चर्य वाटलं. म्हणजे आपल्याला माहिती होतं, मात्र काव्याला आश्चर्य वाटलं. म्हणजे होतं काय नेमकी, त्या म्हणतात, अहो पार्थ देशमुख, मला तुमची काय इच्छा ते माहिती आहे, तुम्हाला लग्न हवं आहे ना, तर मी तुम्हाला काय बोलणार नाही, मला काव्यांकडे जाणून घ्यायचं आहे, कारण तसं पण आम्ही लग्न मोडण्यापेक्षा लग्न जोडण्याकडे जास्त कल असतो आमचा. आता हे सगळं काव्याच्या हातामध्ये आहे, त्यामुळे पार्थला ती म्हणते तुम्ही बाहेर जा, मी हिच्याशी बोलतोय. मग मात्र काव्याला ती विचारते की तुमचं काय मत आहे, कारण की मला ना मी ज्यावेळेस गणपतीच्या वेळेस तुमच्या घरी आले होते ते आणि आज तुमच्यामध्ये मला खूप फरक दिसतोय. त्यावेळेस काव्य म्हणते की माझ्यामध्ये हा जो फरक आलाय ना त्याचं कारण पण पार्थ देशमुखच आहे. आणि आता मला असं म्हणत ते थांबते मित्रांनो. म्हणजे पुढे काउन्सिलर विचारतं की तुम्हाला लग्न हवं की नको, मात्र काव्य काहीतरी विचारत असते. मग सीन शूट होतो, आपल्याला दिसतं की रम्या आणि वसुआत्या. वसुआत्या रम्याकडे आपण काय बघितलं की वसुआत्यांनी मानवीच्या रूममध्ये जाऊन तिच्या फोनमधनं सुनीता नावाच्या पाच बायकांचे नंबर काढले असतात आणि आज त्यातली खरी सुनीता कोण त्या त्यांना ओळख म्हणजे फोन करून ते जाणून घेणं असतं. पण रम्या विचारते, आई आता प्रत्येक बाईला मी फोन करून हे विचारू का तुम्ही सुनीता आहात का, आमच्या घरी आल्या होत्या का, त्यांना काय विचारू, कसं बोलू? मात्र वसुआत्या म्हणते आपल्याला बोलायची गरजच नाही आहे. त्या दिवशी तू ऐकलं का जाताना ती कशी बोलत होती, भांडत होती, तिचा आवाज तुझ्या लक्षात असेल ना, तो सूर तो सूर ओळखायचा आहे. ज्या पण बाईचा सूर तसा लागेल तीच आपली सुनीता. आणि रम्याला पण हे पडतं. आणि मित्रांनो आज स्पेशल बघा, रम्याने ते फोन करण्यासाठी सिक लीव्ह घेतली आहे, सुट्टी घेतली आहे. दुसरीकडे होतं काय मित्रांनो, आपण काल हे बघितलं की नंदिनी जीवाला खाऊ घालत असते, म्हणजे रात्र. मग खाऊ घातल्यानंतर मात्र सकाळी ज्यावेळेस जीवा उठतो तो ऑफिसला जायची तयारीत असतो आणि नंदिनी बिचारी कपडे आवरत असते. त्यावेळेस तिला ती चिठ्ठी, ते बिल सापडतं, याच्यामागे जीवाने कविता केली असते आणि ती कविता बघून ना तिला मागचं पूर्ण आठवतं आणि ती ती मनात विचार करते की हे जीवा गेले कुठे, म्हणजे हसणारा जीवा, कविता करणारा जीवा आज पूर्णपणे यंत्रमानवासारखा नोकरी करायला लागलाय आणि त्याला बघून तिला फार असं मनात तुटतं. त्यावेळेस होतं काय, जीवाला एक फोन येतो एका क्लायंटचा आणि त्याला एका कागदावर नंबर लिहायचा असतो, म्हणून तो नंदिनीला कागद मागतो. पण नंदिनी कागद शोधायला जरा बाहेर म्हणजे बाजूला जाते, तोपर्यंत तो ते बिलाचा कागद ओढून जीवाजवळ जाऊन पडतो आणि जीवा तो कागद घेतो. त्याला आठवतं की यावर आपण कविता वगैरे केली होती. मात्र तो काही न विचार करता त्याच कागदावर, त्याच बिलावर त्या क्लायंटचा नंबर लिहितो आणि मग नंदिनी त्याला म्हणायला लागते की तुम्ही हे का केलं, मला हा कागद खूप महत्त्वाचा होता. मग मात्र तो म्हणतो आता माझ्याकडे काही महत्त्वाचं नाही आहे, कविता वगैरे या चौकटीत मी राहू शकत नाही, मलाही पुढे जायचं आहे, आता मी पुढे आलोय फार, तू त्या जुन्या जीवाला विसरून जा. मात्र नंदिनी म्हणते नाही, त्या जुन्या जीवाला मी विसरणार नाही, तुम्ही तुमचं हास्य गमावलं होतो असं त्याला म्हणत असते ती. मात्र तो म्हणतो मी किती जणांचं हास्य मोडलंय, तोडलंय, आता मला हसण्याचा अधिकार नाही, असं म्हणतो ऑफिसवर निघून जातोय. मात्र नंदिनी चंगच बांधते मित्रांनो. ती म्हणते मिस्टर जीवा, ही चकाचक बाई तुमचं हास्य तुमच्या चेहरा वापस आणणार, तुम्ही एवढं पोट धरून असाल, मी तुम्हाला गॅरंटी देत आहे. बघूया पुढे नंदिनी करते तरी काय. आणि मित्रांनो इथे आजचा हा भाग संपतोय. आता चकाचकबाई जीवाचं हास्य कसं परत आणते आणि काउन्सिलर आता पार्थ म्हणजे पार्थ आणि काव्याबद्दल, काव्याकडनं काय जाणून घेतात लग्नाबद्दल आपल्याला ते बघायचं आहे. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला हा भाग कसा वाटला, आवडला ना? आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. तुम्हाला मालिकेबद्दल काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात.